पालिकेचा कोविड हॉस्पिटल असलेल्या सेवन हिल्स रुग्णालयामध्ये एका दिवसात एकशे एकोणसत्तर रुग्ण दाखल झालेत. या क्षणाची मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. हे पहिल्यांदा असं झालंय की इतक्या मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढ झाली आहे आणि याआधी एका दिवसात एकशे अठ्ठावीस रुग्ण दहा ऑक्टोबरला दाखल झाले होते आणि त्यानंतर आता प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे रुग्ण दाखल झालेले आहेत. मुंबईतील पालिकेचा कोविड हॉस्पिटल असलेल्या सेवन हिल्स रुग्णालयामध्ये एका दिवसात एकूण सत्तर रुग्ण दाखल झाल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. तर दिवसेंदिवस कोरोनाचा विळखा हा वाढत चाललेला आहे, कोरोना रुग्णांची संख्या वाढत चालली आणि त्याच पार्श्वभूमीवर अतिशय धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सेवन हिल्स रुग्णालयामध्ये एका दिवसात एकशे एकोणसत्तर रुग्ण दाखल झालेले आहेत. तर आतापर्यंत हे पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढ झाली आहे. आणि तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर स्वाती, काय अधिक माहिती मिळते? सेवन हिल्स रुग्णालयामध्ये एका दिवसात एवढ्या मोठ्या प्रमाणावर रुग्ण दाखल झालेत.
हीच खूप महत्त्वाची बातमी आहे की आतापर्यंत कोविडचा जो संसर्ग होता तो पाहता असं वाटलं होतं की साधारणतः मागच्या वर्षी दोन हजार वीस सालात सगळ्यात जास्त ॲडमिशन झाले असतील, पण ते मात्र घडतंय आता. कारण या वेळेला जर गुरुवारची आकडेवारी बघितलं तर एकशे एकोणसत्तर रुग्णांना एका दिवशी भरती करण्यात आलेलं आहे सेवन हिल्स रुग्णालयामध्ये.
हम्म
आणि हळूहळू हे सगळे बेड्स जे आहेत ते भरत चाललेले आहेत, सातत्यानं आकडे वाढतात आणि आपण थेट दृश्य दाखवतोय सेवन हिल्स रुग्णालयातला कोविड वॉर्डची, जिथे मी स्वतः आहे. आता आपण बघतोय हा चार्ट आहे आणि या चार्टवरून आपल्याला अंदाज येईल की कोण कोण इथे सध्या ॲडमिट आहेत.
हम्म
खरं तर सेवन पोलीस असतील, म्हणजे जे राहून अशांसाठी राखीव आहे. आणि आपण बघतोय ही दृश्य फक्त बघतोय न्यूज एटीन लोकमतवर की कशा पद्धतीनं सध्या डॉक्टरांवर आणि फ्रंटलाईन वर्कर्सवर इथे उपचार सुरू आहेत. ही कोविड वॉर्डची दृश्य आहेत. खरं तर न्यूज एटीन लोकमतवर आपण बघतोय की सेवन हिल्स रुग्णालयामध्ये
एका दिवसामध्ये एवढे रुग्ण वाढण्याची ही पहिली वेळ आहे. याच्या आधी दहा ऑक्टोबरला एकशे अठ्ठावीस रुग्ण दाखल झाले होते आणि त्यानंतर सातत्याने रुग्णसंख्या वाढते आणि मुंबईसारख्या शहरासाठी नक्कीच ही चिंतेत टाकणारी बाब आहे.
हम्म हम्म बिलकुल.
नेमकं आता असं का घडतंय? व्हॅक्सिनेशन केल्यानंतर हा सगळं होतंय का, किंवा व्हॅक्सिनेशनचा याला काही संबंध आहे का? या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर इथले डीन आहेत डॉक्टर अडसूळ आणि त्याचबरोबर स्मिता चव्हाण आहेत, डेप्युटी ॲडिशनल डीन. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. डॉक्टर बाळकृष्ण अडसूळांकडे आधी सुरुवात करूया. सर, हे पहिल्यांदा असं घडतंय की इतक्या मोठ्या प्रमाणात रुग्ण एका दिवसात दाखल झालेले आहेत, असं असं का झालं, म्हणजे इतके रुग्ण का?
गेल्या एक तीन ते चार आठवड्यापासून महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये Seven Hills Hospital हे एक डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून जास्तीत जास्त रुग्णांचे ॲडमिशन हे सेव्हन हिलमध्येच होत आहे. आता गेल्या एक आठवड्यापासून रुग्णांची संख्या
आता गेल्या एक आठवड्यापासून रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि आज मग तिला म्हणजे एकोणीस मार्च दोन हजार एकवीस रोजी एकशे एकोणसत्तर रुग्ण हे सर्वात जास्त रुग्ण एका दिवसामध्ये आमच्या रुग्णालयामध्ये भरती झालेले आहेत.
ज्यांना जर आपण बायफर्केट केलं किंवा साधारणतः एक वर्गवारी करायची ठरवली तर सगळ्यात जास्त रुग्ण हे जे आहेत ते कुठून आले किंवा कोणत्या कॅटेगरीतले आहेत?
आता याच्यामध्ये जर बघितलं तर ब-, बरेचसे रुग्ण जे आहेत ते, अ, साधारणतः मिडल क्लास आणि अपर मिडल क्लासमधले आहेत.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे, अ, हेल्थकेअर वर्कर्स आणि फ्रंटलाईन वर्कर यांच्यामधल्या सुद्धा रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे.
हम्म. हां, म्हणजे हा ट्रेंड बघायला मिळतो की फ्रंटलाईन वर्कर्स पुन्हा एकदा त्यांची बाधित होण्याची संख्या वाढते आहे.
आता कारण ह्या रुग्णांची संख्या वाढण्याचं कारण असं वाटतं की बऱ्याच वेळा लोकांची जी कोरोनाबद्दलची भीती आहे ती कमी झालेली आहे.
हम्म.
कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपण, अ, लसीकरणाचा प्रोग्राम सोळा जानेवारीपासून चालू केलेला आहे.
हम्म.
त्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण साठ वर्षावरील रु-, अ, लोकांना सुद्धा व्हॅक्सिन देण्याची सुरुवात केलेली आहे आणि पंचेचाळीस वरती लोकांना ज्यांना काही, अ, कोमॉर्बिड करणे त्यांना सुद्धा आपण लसीकरण, त्यामुळे लोकांना वाटतं की आता कोरोना गेलाच आहे, त्यामुळे मास्क वापरणे, सॅनिटायझर वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग याकडे लोकांचं लक्ष कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे सुद्धा रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता वाटते.
हम्म. हम्म.
दुस-,
खरं तर आपण थोडंसं डॉक्टर चालत चालत बोलणार आहोत, कारण आपण आपण तुमच्याशी बोलता बोलता या वॉर्डमधले डॉक्टर्स आणि फ्रंटलाईन वर्कर्स पण दाखवण्याचा प्रयत्न करू. जर आपण थोडं आणखी थोडंसं अलीकडे जाऊया. डॉक्टर, पण मला तुमच्याशी जाणून घ्यायचं आहे की साधारणतः जर आपण जर या सगळ्या आकडेवारीकडे बघितलं तर असं लक्षात येते का, याला असं म्हणायचं का की ही कोरोनाची ही दुसरी लाट आहे आणि अधिक संसर्गजन्य आहे?
आ, असं जर म्हटलं तर कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आपण दुसरी लाट असं बोलू शकत नाही.
हम्म. हम्म.
लसीकरणानंतर सुद्धा रुग्णांच्या वाढीमध्ये ज्या लोकांना पहिला डोस आणि दुसरा डोस त्यांच्यामध्ये सुद्धा कोरोनाची लक्षणं, कोरोनासारखी लक्षणं दिसत आहेत आणि त्यांच्या ज्या आर्टिफिशियल पॉझिटिव्ह येत आहेत, म्हणजे बऱ्यापैकी ज्या लोकांना आपण लसीकरण दिलंय ते सुद्धा रुग्ण आता पॉझिटिव्ह येत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ही चिंतेची बाब आहे, परंतु त्यांचं जे सिम्पटम्स आहेत ते खूप माइल्ड सिम्पटम्स आहेत.
अच्छा, म्हणजे त्यांचं पॉझिटिव्ह येणं हे अपेक्षित आहे का, की ज्यांनी लस घेतली त्यांनी पॉझिटिव्ह येणं अपेक्षित आहे का?
अ, अपेक्षित आहे बऱ्याच, कारण त्या लोकांना कोरोनासारखे, अ, जे, अ, सिम्पटम्स येतात आणि त्यांची टेस्ट सुद्धा पॉझिटिव्ह येत आहे.
हां. हां.
हम्म.
त्यासाठी सुद्धा लो-, सर्व लोकांनी लसीकरण केल्यानंतर सुद्धा मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझर वापर रेग्युलर करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपण कोरोनाचं साथीचं काही प्रमाणामध्ये नियंत्रण आणू शकतो.
हम्म. नक्कीच. डॉक्टर स्मिता चव्हाण आहेत आपल्या बरोबर. डॉक्टर स्मिता, जर आपण बघितलं की म्हणजे तुम्ही इतका दिवस सगळा डील करता या पेशंटशी, इथे येणारे डॉक्टर्स आहेत किंवा इथे येणारे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, तर त्यांच्यामध्ये अँझायटी किंवा अशा प्रकारचा कुठला त्रास बघायला मिळतो का की ते खूप जास्त डिस्टर्ब झाले आहेत, अपसेट झाले आहेत किंवा डिप्रेशनमध्ये गेले आहेत?
आता सध्या एका वर्षामध्ये आपल्याला कोरोना हा रोग काय आहे याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. त्यामुळे ट्रीटमेंट अवेलेबल आहे हे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती आहे. त्यामुळे एवढी पॅनिक सिच्युएशन नाही आहे. पण प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून ॲडमिशन करणं हे सगळ्यांनाच आता कळलेलं आहे. काही आपले डॉक्टर रेसिडेंट डॉक्टर हॉस्टेलला राहतात आणि हॉस्पिटलमध्ये वगैरे कामं करतात, तर तो
हॉस्पिटलमध्ये वगैरे कामं करतात, तर तो स्प्रेड होऊ नये, दुसऱ्यांना त्याचा संसर्ग होऊ नये म्हणून ते स्वतःला ॲडमिट करून घेतात. मोस्टली आमच्याकडे येतात.
हम्म.
Seven Hills Hospital ला सोयी त्यांना व्यवस्थित वाटते म्हणून ते इथे येऊन ॲडमिट होतात आणि आम्ही त्यांना ॲडमिट.
पालिकेतले सगळे जे डॉक्टर्स आहेत साधारणतः किती बेड आहेत, म्हणजे एकूण बेडपैकी किती बेड इथले राखीव आहेत?
असे राखीव वगैरे नाही आहेत, पण आम्ही त्यांना जे जे ॲडमिशन्स येतो आम्ही रेफ्यूज करत नाही, त्यांना ॲडमिट करून घेतो आहे जसे बेड अवेलेबल आहेत तसे, कारण आपण सगळ्यांनाच देतो आहे, मध्यम वर्ग, लोअर क्लास आणि अपर क्लास जे कोणी पेशंट्स आपल्याकडे येतात आणि बेड अवेलेबल असेल तसं आपण त्यांना देतो आहे.
हां. हम्म. बरं. हम्म. सेव्हन हिल्सचं हॉस्पिटलचं एकूण पाहिलं की आता मॅनेजमेंट पालिकेकडे आहे, त्यामुळे जो सगळ्या म्हणजे जे रुग्ण येतात त्यांना पालिकेत
मधला जो खर्च होतो त्याच खर्चाने ट्रीट केलं जातं की खाजगी काही लोक असतील की त्यांना मग पैसे भरावे लागतात, कशी साधारणतः प्रोसिजर असते?
सेव्हन हिल कोरोना रुग्णालयामध्ये महानगरपालिका, मुंबई म्युनिसिपल महानगरपालिकेने सर्व सुविधा मुफ्त उपलब्ध आहेत.
अच्छा, म्हणजे कोणी आलं तरी सगळं
सर्वांसाठी सर्व सोयी सर्व मुफ्त आहे, कोणाला एकही पैसा भरावा लागत नाही.
हां.
त्यामुळे तो लोअर क्लास असेल, मिडल क्लास, सगळ्यांना पूर्णपणे मुफ्त आहे.
डॉक्टर बाळकृष्ण यांच्या एक महत्त्वाची गोष्ट आहे.
नक्कीच, धन्यवाद स्वाती तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय सेव्हन हिल्स मधली जी स्थिती आहे ती आपल्या प्रतिनिधीने आपल्याला दाखवली आहे. तर याविषयीच्या अधिक अपडेट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत, मात्र त्याआधी घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.